नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. जिल्ह्यात 8,81,280 क्विंटल भरडाई केलेले तांदूळ जमा, जिल्हा पुरवठा अधिकारी नरेश वंजारी यांची माहिती. शासकीय आधारभूत धान खरेदी केंद्रांवरून खरेदी केलेल्या धानाची उचल करून करार केलेल्या मिलर्सकडून भरडाई करून भरडाई केलेला तांदूळ शासन जमा करणे जोरात सुरू आहे. सद्यस्थितीत जिल्ह्यात एकूण 8,81,280 क्विंटल भरडाई केलेला तांदूळ शासन जमा झाला आहे. ही आकडेवारी 13 मे पर्यंतची असल्याची माहिती जिल्हा पुरवठा अधिकारी नरेश वंजारी यांनी दिली आहे. शेतकऱ्यांनी उत्पादित केलेल्या धानाची शासकीय धान खरेदी केंद्रावरून खरेदी केली जाते. राईस मिलर्ससह करार करून भरडाईनंतर हा तांदूळ भारतीय खाद्य मंडळाच्या माध्यमातून राज्यातील सर्व स्वस्त धान्य दुकानदारांना पुरवठा केला जातो. सद्यस्थितीत भंडारा जिल्ह्यात सुद्धा धानाची उचल करून करार केलेल्या मिलर्सकडून भरडाई करून तांदूळ शासन जमा करणे सुरू आहे. त्याकरिता जिल्ह्यातील भिन्न तालुक्यात एकूण 18 खाजगी शासकीय गोदाम भाडेतत्वावर घेतले आहेत. या गोदामात जिल्ह्यातील करार केलेल्या राईस मिलर्सकडून भरडाई केलेला तांदूळ जमा करणे सुरू आहे. पणन हंगाम 2024-25 मध्ये जिल्ह्यात एकूण 28,93,668 क्विंटल धानाची खरेदी झाली आहे. त्यापैकी 20,53,961 क्विंटल धानाचे DO issue झाले आहेत. त्यापैकी 16,52,473 क्विंटल धान करार झालेल्या वेगवेगळ्या राईस मिलर्सपर्यंत गेलेला आहे. त्यापैकी 11,07,157 क्विंटल तांदूळ जमा होणे अपेक्षित आहे. तर या संपूर्ण आकडेवारीत 13 मे पर्यंत जिल्ह्यात एकूण 8,81,280 क्विंटल तांदूळ मिलर्स मार्फत शासन जमा झाला आहे. ही संपूर्ण आकडेवारी जिल्हा पुरवठा अधिकारी नरेश वंजारी यांनी दिली असून दरवर्षी भरडाई दरम्यान जिल्ह्यातील वेगवेगळ्या तालुक्यातून येणाऱ्या गैरप्रकारांबाबत तीव्र नाराजी दर्शवली आहे. तसेच त्याविरोधात कारवाईसाठी कटिबद्ध असल्याचे दर्शवले आहे. जिल्ह्यात भाडेतत्वावर घेतलेल्या 17 गोदामात भरडाई केलेला तांदूळ शासन जमा करणे सुरू आहे. यात गैरप्रकार होऊ नये म्हणून 4 चमूकडून वेळोवेळी वेळी अवेळी गोदामांची पाहणी केली जाते. यात जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांची चमू, केंद्रातील चमू, FCIची चमू आणि अन्य एक अशा चमूंचा समावेश आहे. भाडेतत्वावर गोदाम घेण्यापूर्वी गोदाम रिकामे आहे की नाही, त्यानंतर तांदूळ गोदामात जमा करताना गैरप्रकार तर होत नाही ना, आदी बाबींवर नजर ठेवण्यासाठी आणि त्याला आळा घालण्यासाठी प्रत्येक गोदामात CCTV कॅमेरे बसवण्यात आहेत.
दरम्यान, जिल्हा पुरवठा अधिकारी नरेश वंजारी यांच्याशी चर्चा करताना त्यांनी गोदामांवर गैरप्रकार होणे अपेक्षित नाही, भरडाई केलेला तांदूळ संबंधाने असे नियमबाह्य कुठलाही प्रकार करार केलेल्या गोदामात आढळून आल्यास त्यावर नक्कीच कारवाई केली जाईल, अशी प्रतिक्रिया भंडारा जिल्ह्याचे जिल्हा पुरवठा अधिकारी नरेश वंजारी यांनी दिली.